नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. अंगणवाडी सेविकांना शिक्षक बनण्याची संधी भेटणार आहे आणि त्यांचे काम या पद्धतीने असणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. तर चला जाणून घेऊया नक्की अंगणवाडी सेविकेंचं काम कशा पद्धतीने असणार, जेणेकरून त्यांना शिक्षक बनण्याची संधी भेटणार आहे. तर बघा ताईंनो, लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे. प्राथमिक शिक्षक अंगणवाडीतील मुलांना शिकवणार, चिमुकल्यांचा शिक्षणाचा पाया भक्कम होणार असं म्हटलेलं आहे आणि अंगणवाडी सेविकेंना शिक्षक बनण्याची संधी व दर्जा भेटणार आहे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. बघा काही न्यूज आहे ती. सातारा अंगणवाडीतील मुलांचे पायाभूत शिक्षण मजबूत करण्यासाठी आता जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांना आठवड्यातून किमान एक दिवस त्यांच्या शाळेच्या एक किलोमीटर परिसरातील अंगणवाडीत जाऊन शिकवावे लागणार आहे. यासाठी शासनाने नवीन शैक्षणिक धोरण तयार केलेलं आहे. या धोरणानुसार अंगणवाडी सेविका व प्राथमिक शिक्षकांनाही बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही आता शिक्षकेचा दर्जा भेटणार आहे. अंगणवाडीतील मुलांचा शैक्षणिक पाया भक्कम करणे, प्राथमिक शाळेतील पटसंख्या वाढवणे या हेतूने शाळेतील शिक्षकांना म्हणजे प्राथमिक शाळेतील शिक्षकांना आठवड्यातून एक दिवस अंगणवाडीतील जाऊन अंगणवाडी सेविकेंना मार्गदर्शन करणे व मुलांना शिकवण्याचे शैक्षणिक धोरण आखलेले आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षक आठवड्यातून एक दिवस अंगणवाडी सेविकांना मार्गदर्शन करणार आहे आणि चिमुकल्यांचा शिक्षणाचा पाया हा भक्कम भक्कम होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी पूर्व प्राथमिक व पहिलीचा वर्ग एका स्तरावर आणण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा पाया भक्कम करण्यात येणार आहे आणि शिक्षण विभागाने त्याच्या संदर्भात पत्र देखील काढलेले आहे. अंगणवाडीतील मुलांसाठी विद्या प्राधिकरणाच्या मदतीने आकार अभ्यासक्रम तयार केलेला आहे. हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी प्राथमिक शिक्षकांची मदत घ्यावी लागणार असून शिक्षण विभागाने शाळांना पत्र पाठवलेले आहे. आठवड्यातील एक दिवस अंगणवाडींसाठी या शिक्षकांना द्यावा लागणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक एक किलोमीटर परिसरातील अंगणवाडीत आठवड्यातून एक दिवस शिकवणार आहेत. प्राथमिक शिक्षक अंगणवाडी सेविकेंना त्यांच्या शैक्षणिक कामकाजात मदत करणार आहेत. यामुळे अंगणवाडीतील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारणार असून प्राथमिक शिक्षकांना अंगणवाडीच्या शिक्षणात योगदान द्यावे लागणार आहे.
जिल्हा परिषद शिक्षकांना आता मुलांना शिकवावे लागणार आहे. अंगणवाडीतील मुलांना प्राथमिक शिक्षणाची ओळख व्हावी, त्यांचा प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा या हेतूने अंगणवाडीतील मुलांना जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना शिकवावे लागणार असे इथं म्हटलेलं आहे. शेवटचा ऑप्शन बघा ताईंनो, बाल शिक्षण आणि संगोपन. अंगणवाडीच्या मुलांना शालेय शिक्षण आणि विविध कार्यक्रमात सहभागी करून त्यांच्या शिक्षणातील पाया भक्कम करणे, मुलांना प्राथमिक शाळेचे ज्ञान व्हावे या उद्देशाने हा उपक्रम राबवला जाणार आहे. आणि इकडे नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकेंना शिक्षकांचा दर्जा मिळणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आणि ही अपडेट आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंपर्यंत शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.